वृषभ रास म्हणजे गधा मेहनत, मजबूत मेहनत करणारी रास. पण त्याला आपण गधा मेहनत का म्हणतो? कारण विचार कमी आणि मेहनत जास्त आहे त्यात. हां, ही रास आहे शुक्राची, त्यामुळं या राशीत शायनिंग भरपूर येते, शोमनशिप जास्त असते. पण गंमत अशी असते ना की वैचारिक रास नाही आहे, त्यामुळं नको तिथं शोमनशिप करतील आणि नको तिथं गधा मेहनत करतील, अशी ही रास आहे. हां, काव्यशास्त्र विनोद ह्याच्यात पारंगत. हे नाजूक बोलणं आणि कुचकट बोलणं या दोन्ही गोष्टी ज्या राशीला अगदी आरामात जमतात ना, ती रास वृषभ रास. कुठलंही काम म्हणजे एक कथा सांगितली जाते की एक राजा आपल्या नोकराला सांगतो की बाहेर बैलांच्या घुंगराचा आवाज येतोय, काय जाऊन बघून ये. तो पळत पळत जातो, बघतो आणि येतो, सांगतो सा बैलगाड्या चालल्यात. राजा विचारतो किती? तो पळत पळत जातो, परत येतो, सांगतो पंचवीस. मग राजा म्हणतो बर, काय त्या बैलगाडीत? तो पळत जातो, त्या बैलगाड्या शोधतो, त्या बैलगाड्यावाल्यांना विचारतो काय आहे? तांदूळ आहे. पळत येतो आणि सांगतो तांदूळ आहे. कोणता? हा जातो पळत, विचारतो, परत येतो आणि सांगतो आंबेमोहर आहे. किती किलोचं पोतं आहे? आता मात्र हा थकलेला असतो. मग दुसऱ्या माणसाला पाठवल्यानंतर तो जातो येतो, राजा विचारतो त्याला काय रे? तो सांगतो एकशे साठ पोती आंबेमोहर होता, अतिशय वास सुंदर होता, सगळा आंबेमोहर आपल्या खजे ह्याच्यात गोडाऊनमध्ये उतरवून घ्यायला सांगितलेला आहे, त्याची योग्य ती किंमत अदाही करण्यात आलेली आहे आणि तो रत्नागिरीच्या इथनं थेट निघालेला होता, जाणार होता पुढं, पण आपल्या इथं सगळा माल खपल्यामुळं आता गाड्या परत चाललेल्या आहेत. एक चक्कर वृषभेने मारल्या पाच चक्रा, हा फरक पडतो. पण हे जर वृषभेला तुम्ही एखाद्या गाण्याच्या मैफिलीत नेऊन बसवलं तर ती हा राग कुठला आहे, आलाप कसा घेतला गेला आहे, उत्तम पद्धतीनं सांगणार. प्लस तिथं शायनिंग करणार. राजाचा माझ्यावर एवढा विश्वास ना, त्या गाड्या आल्या त्या गाड्यांचं सगळं बघायला मला सांगितलं. चार पाच चक्रा झाल्या, थकलो, पण त्या गाड्या गाड्यांची माहिती सगळी काढून मी राजांना दिली. म्हणून राजांनी प्रधानांना पाठवून तो सगळा मा माल गोडाऊनमध्ये भरून घेतला. हे सांगायलाही ते कमी करणार नाहीत. हे मेहनत करतील, पण आपण न केलेल्या कामाचंही श्रेय आपल्याकडं घेण्याच्या बाबत ते तत्पर असतील. एक आहे, वेगळ्या निसर्गरम्य ठिकाणी किंवा काहीतरी असं नाजूक साजूक करायचं असेल ना, वृषभेसारखी रास नाही. पण एवढं आहे मात्र की तुम्ही एक लक्षात ठेवायचं, त्यांच्याकडनं दोन रुपये घेतले तर वीस रुपयाचा आव ते आणणार. तो आव आण सहन करायची तयारी ठेवायची. प्रत्येक ठिकाणी अशी वृषभेची माणसं सापडतच असतात की जे गधा मेहनत जास्त करतात आणि आव एवढा आणतात की सगळं माझ्यामुळेच पूर्ण झालेलं, मी थकून गेलो, आता मा मी नसतो तर तुमचं कोणाचं काही झालंच नसतं. पण हेच वृषभेची मुलं जेव्हा मुलं मुली जे कोणी असेल ते व्यक्ती, वृषभेची व्यक्ती जेव्हा कलाशास्त्रात रमायला लागते ना, तेव्हा त्यांच्या की अदाकारी कोणी करत नाही. उपजत अभिनय गुण आणि तो चुकीच्या पद्धतीनं वापरणं ही वृषभेची कला आहे. हां, अर्थात मी असं म्हणणार नाही की बुवा वृषभेचे सगळेच तसे असतात. वृषभेचे अनेक कलाकार गाजलेलेही आहेत, पण कुठंतरी स्वतःचे चौकट तोडून करायला जातात आणि हातात असलेली चौकटही गमावतात आणि तोडून घेतलेलं नवीन रूपही त्यांचं खूप वेळेला चुकीचं ठरू शकतं. हां, आता हा ज्याचा त्याच्या स्वभावाचा प्रश्न आहे. पण एकंदर वृषभ आणि वृषभ अतिशय देखणी असे बरं का. शुक्राचे सगळे गुण वृषभेत, म्हणजे वृषभेचा पुरुष स्वतःला मदनबाण समजत असतोच, पण दिसायलाही बऱ्यापैकी चांगला असतो. व्यक्तिमत्व उठावदार असणं आणि ते आकर्षक, म्हणजे जसं मेषेचं व्यक्तिमत्व करारी असतं, त्याची भीती वाटू शकते, त्याचा आदरयुक्त दरारा असू शकतो, तसं वृषभेचं नसतं. वृषभेची भीती नाही वाटत, तो जवळचा मित्र वाटतो, त्याची टिंगल करावीशी वाटते, त्याच्या प्रेमात पडावं असं वाटतं, दोस्त असावा तर असं असं वाटतं.
आणि गंमत अशी आहे की वृषभ राशीलाही माणसाचं वावडं नसतं, ते जेवढे येतील तेवढ्यांना घेऊन चंग चैन चंगळ मौज मजा हे त्यांच्या आयुष्याचं तत्व असल्यामुळे ते करू शकतात. एखाद्या वृषभेच्या माणसाला तुम्ही जर स्पॉट विचारले खाण्याचे तर तो तुमच्या गल्लीतलेच तुम्हाला माहीत नसलेले टेस्टी स्पॉट तुम्हाला सांगू शकत असतो. कारण त्यांचं त्या गोष्टीवर म्हणजे खाण्याच्या पाककिले कलेवरही प्रेम असतं, तसंच ते खातील थोडंच पण चवीनं खातील असे असतं. तर बघा हे वृषभेचे गुण आहेत ते उद्या अधिक आहेत का उणे आहेत ते तुम्ही बघायचे.